प्रश्न क्रमांक एक, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? पर्याय क्रमांक ए सोळाशे तीस, बी सोळाशे चाळीस, सी सोळाशे सत्तावीस, डी सोळाशे पस्तीस. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सोळाशे तीस. प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? पर्याय क्रमांक ए रायगड, बी शिवनेरी किल्ला, सी तोरणा किल्ला, डी प्रतापगड. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शिवनेरी किल्ला. प्रश्न क्रमांक तीन, शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? पर्याय क्रमांक ए शहाजीराजे भोसले, बी मालोजीराजे भोसले, सी संभाजीराजे, डी शाहू महाराज. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शहाजीराजे भोसले. प्रश्न क्रमांक चार, शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? पर्याय क्रमांक ए तुळजाबाई, बी जिजाबाई, सी राणी सईबाई, डी सोयराबाई. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जिजाबाई. प्रश्न क्रमांक पाच, शिवाजी महाराजांनी पहिला जिंकलेला किल्ला कोणता? पर्याय क्रमांक ए प्रतापगड, बी रायगड, सी तोरणा, डी सिंहगड. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तोरणा. प्रश्न क्रमांक सहा, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कधी झाले? पर्याय क्रमांक ए सोळाशे सत्तर, बी सोळाशे चौऱ्याहत्तर, सी सोळाशे ऐंशी, डी सोळाशे सहासष्ट. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक सात, शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक कुठे झाले? पर्याय क्रमांक ए रायगड, बी प्रतापगड, सी शिवनेरी, डी तोरणा.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रायगड. प्रश्न क्रमांक आठ, शिवाजी महाराजांना छत्रपती ही उपाधी कोणी दिली? पर्याय क्रमांक ए समर्थ रामदास, बी गागा भट्ट, सी तानाजी मालुसरे, डी कान्होजी जेधे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गागा भट्ट. प्रश्न क्रमांक नऊ, शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? पर्याय क्रमांक ए समर्थ रामदास, बी ज्ञानेश्वर माऊली, सी एकनाथ महाराज, डी तुकाराम महाराज. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए समर्थ रामदास. प्रश्न क्रमांक दहा, शिवाजी महाराजांनी अफजल खानाला कुठे पराभूत केले? पर्याय क्रमांक ए तोरणा, बी प्रतापगड, सी रायगड, डी विजापूर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी प्रतापगड.